ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ श्री स्वामी समर्थ तुम्हाला सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आजच्या व्हिडिओमध्ये लिखित नामस्मरण म्हणजे काय त्याबद्दलची माहिती घेणार आहोत अगदी एक दोन दिवस झाले तेव्हा एक व्हिडिओ केला होता नामस्मरणाबद्दल तर तिथे खूप कमेंट झाले की ताई हे लिखित नामस्मरण काय आहे आम्हाला त्याबद्दल संपूर्ण माहिती सांग तर तीच माहिती घेऊन आली आहे लिखित नामस्मरण नावातच त्याचा अर्थ आहे की आपण ज्या पद्धतीने महाराजांचं नामस्मरण करत असतो उठता आपण बसता नामस्मरणाला कुठलंच वंदन नाही आहे ते तुम्ही कधी कुठे केव्हाही करू शकता त्याच पद्धतीने लिखित नामस्मरण सुद्धा तुम्ही करू शकता आता हे लिखित नामस्मरण कधी केव्हा कुठे कसं करायचं त्याबद्दलच माहिती घेणार आहोत सगळ्यात आधी लिखित नामस्मरण कोणीही करू शकतो मासिक धर्मात सुतक विटाळ काहीही अडचण असेल तरीही तुम्ही लिखित नामस्मरण करू शकता अगदी ज्यांना बसता नाहीये ज्यांना पाठीचा त्रास आहे किंवा बेडरेस दिला आहे त्या सुद्धा झोपूनही लिखित नामस्मरण करू शकता बघा आपण जेव्हा महाराजांसमोर बसतो अकरा जप करायला किती प्रकारचे मनात विचार येतात तुम्हाला माहिती आहे पण जेव्हा तुम्ही लिखाण करता तर त्या लिखाणावर त्या डोळे तुमचं सगळं त्या, त्या लिखाणावर लक्ष केंद्रित करतं त्या त्याच्यामुळे तुमचं मन स्थिर होतं आणि लिखित नामस्मरणाचा हा खूप मोठा फायदा आहे की तुमचं होतं मनुष्याचं तेव्हा आयुष्यात त्याच्याकडे चुका घडत नाही किंवा कुठलाही निर्णय घे घेण्यासाठी किंवा कुठलाही अडचणींचा सामना करण्यासाठी तो सक्षम असतो हे त्या लिखित नामस्मरणाचे फायदे आहेत आता बघा तुम्ही अकरा माळी जप केला आणि मनात असंख्य तुमचे विचार आहे तुमचं मन विचलित आहे तर त्या नामस्मरणाला ना काय फायदा आहे का नाही त्याच पद्धतीने जर तुम्ही अकरा वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र जप जरी लिहिला तरी तुमचं डोळे तुमचे कान तुमचे संपूर्ण शरीर हे त्या लिखाणाकडे लक्ष केंद्रित करतं त्याच्यामुळे आपल्याला त्या नावाची गोडी लागते आणि अर्थात आपल्याला जेव्हा भगवंताच्या नावाची गोडी लागते तेव्हा भगवंताला सुद्धा आपली गोडी लागते म्हणून लिखित नामस्मरणाचे अत्यंत फायदे आहे आता तुम्ही केलं असेल किंवा तुम्हाला, तुम्हाला करायची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता याला कुठलं बंधन नाही आहे काहीच नाही आहे पण नक्कीच तुम्ही लिखित नामस्मरण करावं याचा तुम्हाला खूप चांगला फायदा होणार आहे फायदा काय होणार आहे ते तुम्हाला सांगते तुम्ही जेव्हा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या नावाकडे जेवढं तुमचं लक्ष जाईल तेवढं ते नाव तुम्हाला आवडेल आणि जेवढं तुम्हाला ते नाव आवडेल तेव्हा अर्थात महाराजांनाही आवडाल हे त्या नामाचा फायदा आहे आणि अर्थात महाराजांना आपण आवडतो खूप मोठी गोष्ट आहे कारण तुमचं मन कुठल्याही वाईट विचाराकडे तुमचं मन जाणार नाही आणि तुम्ही फक्त त्या नावाकडेच तुम्ही लक्ष द्याल आणि अर्थात याने आपली अध्यात्माची सुद्धा प्रगती होते आणि मन स्थिर मन घट्ट राहायला खूप महत्व होते आता आता हे लिखित नामस्मरण कसं करायचं याबद्दल माहिती सांगते सर्वप्रथम लिखित नामस्मरण तुम्ही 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 श्री स्वामी किंवा किंवा राम जय जय गणपती बाप्पांचं जर तुम्ही तुमचे देव असाल म्हणजे आपले जे आवडते देव आहेत त्याचं आपल्याला नामस्मरण करायचं असतं आता ऑनलाईन याच एक, एक सेपरेट नोटबुक मिळते वही मिळते आता अक्कलकोट मध्ये ती वही मिळते तर ती लवकरच मला मिळणार आहे कारण मला ही सेवा करायची हो हो आहे शाळेत होतो जेव्हा कॉलेजमध्ये होतो तेव्हा ती सवय होती आणि माझ्या वडिलांना पण ती सवय आहे अजूनही त्यांचं ते लिखित नामस्मरण चालतं तर मला ती सेवा करायची आहे तर अक्कलकोटमध्ये याची एक स्वतंत्र एक पुस्तिका मिळते त्याच्यात सगळे कॉलम वगैरे आखलेले असतात जर तुम्हाला ती मागवायची असेल किंवा जर तुम्ही अक्कलकोटला जाणार असेल तर तुम्ही तिथून घ्या आणि जर तुम्हाला ऑनलाईन मिळत असेल तर तुम्ही ऑनलाईन घ्या नाही तर मी तुम्हाला नंबर सगळ्यांकडे आहे तरी पण सांगते नव्याण्णव साठ अडोतीस बारा अठ्ठेचाळीस याला तुम्ही संपर्क साधा नक्कीच तुम्हाला लिखित नामस्मरणाची पुस्तिका मिळेल मला आली तर नक्की तुमच्या सोबत मी शेअर करेल मिळून जाईल मला तर आता काय काय करायचं आहे आणि अगदी ज्यांना लिखित नामस्मरणाची पुस्तिका घ्यायची नाही आहे किंवा नको साधी पुस्तिका किंवा साधी वही मग ती छोटी घ्या मोठी घ्या तर ही पुल्सके वही तुम्ही घेऊ शकता ह्या पद्धतीने किंवा जी छोटी आपली मिळते ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता शंभर पाणी घ्या दोनशे पाणी घ्या तुमच्या मनावर आहे आता ही माझी दोनशे पाणी आहे तर ही अशी तुम्हाला वही घ्यायची आहे वही घेतल्यावर सुरुवातीला गणपती बाप्पाला स्मरण करून आणि महाराजांना स्मरण करून तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही सेवा करणार आहे त्या दिवसाची तारीख टाकायची आता समजा सात तारीख आहे तर सात तारीख टाकणार त्याच्याबरोबर सुरुवात करायची कॉलम आता जेव्हा तुम्ही लिखित पुस्तिका घ्याल त्याच्यामध्ये छान प्रकारे कॉलम वगैरे आखलेले असतात जे आपल्याला ते करायची गरज पडत नाही पण अगदी तुम्ही साधी वही जरी घेतली तरी हरकत नाही तर या पद्धतीने तुम्हाला श्री स्वामी समर्थ आता हे तुम्हाला उलट वाटत फ्रंट कॅमेरामुळे पण मी तुम्हाला व्हिडिओ पण दाखवला तर बघा श्री स्वामी समर्थ पद्धतीने तुम्हाला लिहायचं आहे आणि हे तुम्हाला किती वेळा लिहायचं बघा रोज आपण एक माळा जप करतो म्हणजे एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणतो आणि त्या एकशे आठ वेळा एकशे आठ विचार पण आपल्या मनात येतात पण लिखित नामस्मरण जेव्हा तुम्ही करत असता आणि हे करत असताना मन शांत असणं कधी कुठे केव्हाही तुम्ही ही सेवा करू शकता पण तुमचं मन शांत आहे का किंवा जरी नसेल आणि जर तुम्ही सेवेला सुरुवात केली तर त्या नामामध्ये तुमचं मन इतकं रमून जातं की मनात कुठलेही वाईट चांगले कुठलेच विचार येत नाही अर्थात ही सेवा करताना आंघोळ करावी म्हणजे जर तुम्ही सकाळी लवकर उठून करणार असेल किंवा पहाटे तुम्ही करणार असेल तर व्यवस्थित आंघोळ करून हातपाय आणि जर म्हणजे समजा तुम्ही दुपारी करणार असाल तर हातपाय धुवून तुम्हाला ही सेवा करायची आहे देवासमोर बसून करा किंवा जिथे तुम्ही कामावर आहात तिथे बसून जरी तुम्ही ही सेवा केली तरी हरकत नाही याला अगदी मासिक धर्मसूत वेटाळामध्ये सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता पण कसं असतं बघा नामस्मरण असतं आपलं की आपण कधी कुठे केव्हाही करू शकतो लिखित नामस्मरणाचं सुद्धा असं नाही हा ताई आम्ही मांसाहार खाल्ला आणि मग सेवा करू का नाही नाही असं नाहीये मग जर तुम्ही मांसाहार खाणार असेल तर त्या दिवशी या पुस्तकाला हात पण लावू नका हे तेवढंच महत्वाचं आहे तुमचं शरीर शुद्धीकरण तेवढं महत्वाचं आहे महाराजांनी कधी सुतक विटाळ या गोष्टी पाळलेल्या नाही आहे म्हणून तुम्हाला जर इच्छा असेल की मला सुतक आहे किंवा मला मासिक धर्म आहे ताई मी करू शकतो काहीच अडचण नाही महाराजांच्या नावाची गोडी लागणं लाग लागण्यासाठी शरीर शुद्धीकरण नाही तुमचं मन शुद्ध असणं तेवढं महत्वाचं आहे असो तर आता हे कंप्लीट झाल्यावर लय मोठा प्रश्न की ताई या वयचं काय काय करायचं तर बघा जी ती पुस्तिका आहे त्याच्यामध्ये असं सांगितलं आहे की जेव्हाही तुम्ही अक्कलकोट मध्ये जाल तेव्हा वटवृक्ष मंदिराच्या जवळ तुम्हाला वटवृक्ष मंदिराच्या खाली तुम्हाला ही पुस्तिका तिथे जमा करायची आहे ठीक आहे आता ताई आम्ही आपण जर ती पुस्तिका नाही घेतली गे। जर साधी पुस्तिका आपल्याकडे आहे म्हणजे ही अशी वही आहे तर ही सुद्धा तुम्ही संपूर्ण भरेपर्यंत तुम्हाला ती वापरायची आहे वापरल्यावर तुम्ही जर कधी अक्कलकोटला गेलात महाराजांनी जर तुम्हाला बोलवलं तर तिथे जाऊन ही सेवा महाराजांसाठी आहे ही तुम्ही तिकडे जाऊन जमा करायची आहे अगदी ज्यांना अक्कलकोटला जाणं शक्यच झालं नाही मग ही घरात ठेवू शकतो हो तुम्ही तुमच्या देवघराच्या समोर किंवा देवघराच्या खाली ड्रॉवर असेल तिथे तुम्ही ठेवू शकता किंवा तुमच्या कपाटामध्ये व्यवस्थित सुरक्षित ठिकाणी ठेवायचं कारण ही सुद्धा तुमची प्रॉपर्टी आहे नामस्मरण लिखित नामस्मरण एवढं तुम्ही केलं आहे तर अर्थात तुमच्या सेवेचा बँक बॅलन्स वाढलेला आहे तर ही सुद्धा तुमची एक प्रॉपर्टी असणार आहे तर त्या प्रॉपर्टीला म्हणजे या वहीला धूळ लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे कोणीतरी येऊन किंवा कुठले तरी प्राणी येऊन त्याला त्याला कुरतडणार नाही याची सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे म्हणून व्यवस्थित एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये जरी तुम्ही तरी हरकत नाही पद्धतीने तुम्हाला लिखित सेवा करायची आहे आता रोज एक एक पान करायचं का रोज किती करायचं तर आपल्या मनावर असतं तुम्ही रोज आता समजा रोज एक कॉलम जरी केला तरी चालेल जसा जसा तुम्हाला वेळ मिळेल तसा तसा तुम्ही करा नाही तर आज मी अकरा वेळा श्री स्वामी समर्थक लिहिलं तर मी उद्या बारा वेळा लिहिली तेरा वेळा लिहिली या पद्धतीने तुम्ही संख्या सुद्धा वाढू शकता तुमची इच्छा किंवा जर आज मी एकशे आठ वेळा केलं तर माझं जर आहे ना उद्या एकशे आठ वेळा नाही झालं तर एकावन्न वेळा झालं तरी चालेल याचं काही कुठलं संकल्प वगैरे नाही आहे हे लिखित नामस्मरण आहे जे नेहमी तुमच्या सोबत असतं जेव्हा तुम्हाला वाईट वेळ येते संकट येत दुःख येतात तेव्हा ते तुम्हाला हे लिखित नामस्मरण आठवतं आणि आयुष्यात तेवढ्या चांगल्या गोष्टी घडत राहतात मन स्थिर असतं बघा आताही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणा लगेच शंभर विचार म्हणा मि, कामं पडली कामं आहे मुलगा येणार मुली पडते म्हणजे जेव्हा लिखित नामस्मरण करत असताना त्या अक्षराकडे आपलं लक्ष केंद्रित असतं आपल्या आवाजाकडे आपलं लक्ष केंद्रित असतं तर श्री स्वामी समर्थ तुम्ही अगदी मनातल्या मनात म्हटलं मनात किंवा तुम्हाला आवाज ऐकू ह्या पद्धतीने म्हणजे म्हणजेच काय आपल्या डोळ्यांचं लक्ष केंद्रित आपल्या त्या लिखाणाकडे असतं आपल्या आव आवाजाकडे असतं त्याच्यामुळे कुठलेच वाईट विचार येत नाही आणि ह्या लिखिते नामस्मरणाचे असंख्य फायदे आहेत तुम्ही बघा आधीच्या काळी जे आपले आजोबा होते तर ते पण नेहमी नामस्मरण करायचे किंवा लिहाय लिहायचे आमच्या घरात ती प्रथा आहे तर ते लिहायचे तर याच्यात त्यांच्याही काय म्हणतो हो ना शरीराला त्यांच्यापणे संपूर्ण त्यांच्या चरित्राला खूप चांगला फायदा झाला आहे त्या पद्धतीने तुम्हाला सुद्धा होईल तर हे लिखित नामस्मरण अतिशय सुंदर सेवा आहे तुमची इच्छा असेल तर कर, तुम्ही करू शकता कुठलंच बंधन नाही आहे तुम्ही सकाळी करा अगदी रोज जर एक नियम पाळला माझ्या घरातलं कामं आवरले माझे मुलं बाळ झोपले की मी अर्ध पान तरी लिहिणार किंवा दिवसभरात माझं काम आवरलं मला थोडासा टाइम मिळाला तर मी अर्ध पान तरी लिहिणार एक कॉलम तरी लिहिणार या पद्धतीने जर तुम्ही केलं तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल कारण म्हणतो ना आपण की विचलित मनाने नामस्मरण करण्यापेक्षा आपलं मन चित्त थारेवर असून ते नामस्मरण लिहिलं तर खूप जास्त तुम्हाला फायदा होईल आपण कधी पण वहीवर किंवा कुठलं पण कार्य असलं काहीतरी लिहायचं असतो तर आपण श्री गणेश यांना महाश्री स्वामी समर्थ असं लिहितो किती छान वाटतं किंवा आपण श्री स्वामी समर्थ किंवा नकोच मी तुझ्या पाठीशी आहे असं जरी तुम्ही लिहिलं तरी किती सुंदर वाटतं ते बघायला पण की हां छान आहे तर हीच हा जो ग्रंथ आहे कारण अर्थात आपण तुम्ही त्याच्यावर एवढं श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या क्षणाक्षरी मंत्र लिहिणार आहात तर अमृता समान ग्रंथ असणार आहे जो तुम्ही तुमच्याकडे सुद्धा ठेवू शकता आणि जेव्हा जेव्हा तुम्ही हे बघाल मागे मी इतके पान लिहिले आहे माझ्याकडनं इतकी सेवा झाली आहे ते बघूनच तुम्हाला खूप जास्त सकारात्मकता येणार आहे खूप जास्त पॉझिटिव्ह वाटणार आहे याच्यासाठी तुम्ही लिखित नामस्मरण करा आणि मेन म्हणजे महाराजांचे लाडके होण्यासाठी महाराजांचं नाम जप जो जेवढं जास्त कराल तेवढं भगवंताच्या जवळ जाण्यासाठी कारण अर्थात आपण जेव्हा भगवंताच्या जवळ जातो तेव्हा भगवंत सुद्धा आपल्या जवळ येतो तर यासाठी तुम्ही लिखित नामस्मरण आवर्जून करावा तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचं वेळ इथेच थांबवते आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा व्हिडिओ परत अशा सेकंड व्हिडिओसोबत तोपर्यंत श्री स्वामी समर्थ